नमस्कार मित्रांनो, आधार व्यतिरिक्त अन्य ओळखपत्रे ग्राह्य धरून ज्येष्ठ नागरिकांना तिकिटात सवलत देण्याचे आदेश एसटीच्या महाव्यवस्थापकांनी काढलेले आहेत. ज्यामुळे आजोबा आता कंडक्टरशी नाही भांडायचे. आधार नसेल तर महामंडळाच्या सूचनेनुसार ग्राह्य धरता येणार अन्य ओळखपत्र दाखवणे होणार आहे सोयीचे. यामध्ये राज्य परिवहन महामंडळाच्या बसमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांपैकी वयानुसार ज्येष्ठ नागरिकांना सवलत आहे. या सवलतीच्या आधारे प्रवास करताना जन्मतारीख, वय पुरावा म्हणून आधार कार्ड ग्राह्य धरले जाते. परंतु घाई गडबडीत प्रवासाला निघालेल्या अनेकांकडे नेमके आधार कार्ड नसते. त्यामुळे इतर प्रमाणित ओळखपत्र ते दाखवतात, परंतु अशी ओळखपत्रे वाहक नाकारत असल्यामुळे वादाचे प्रसंग उद्भवतात. या संदर्भात महामंडळाकडे तक्रारी आल्यानंतर आधारशिवाय इतर कोणते ओळखपत्र ग्राह्य धरावे याबाबत रामपच्या वाहतूक विभागाचे महाव्यवस्थापकांनी 4 डिसेंबर 2024 रोजी आदेश जारी केलेले आहेत. यामुळे आता बसमध्ये वाहक आणि प्रवास करणाऱ्या आजोबाचे तंटे संपुष्टात येणार आहेत. तर 65 ते 75 वयोगटासाठी 50% सवलत देण्यात आलेली आहे. 65 ते 75 वर्ष वयोगटातील ज्येष्ठ नागरिकांना राज्य परिवहन महामंडळाच्या सर्व प्रकारच्या बसमध्ये 50% प्रवास सवलत देण्यात येणार आहे. तर 75 पेक्षा जास्त वय असलेल्या व्यक्तीस प्रवास मोफत आहे. यामध्ये राज्य परिवहन महामंडळाच्या सर्व प्रकारच्या बसमध्ये प्रवास करणाऱ्या 75 वर्षापुढील ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवासाची सवलत देण्यात येणार आहे. तर वय पडताळणीसाठी आधार गरजेचे. यामध्ये प्रवास करणाऱ्या सवलतधारी प्रवाशाचे वय पडताळणीसाठी आधार कार्ड गरजेचे असते. शासनाच्या सर्वच योजनांमध्ये आधार कार्ड आता महत्त्वाचे आहे. तर आधार नसल्यास कंडक्टरशी भांडू नका आजोबा, यामध्ये देण्यात आलेले आहे. सवलतीने प्रवास करणाऱ्या प्रवाशाची ओळखपत्र म्हणून आधार कार्ड पुरेसे असते, परंतु अनेकदा अशा प्रवाशांकडे आधार कार्ड नसते. इतर कार्ड दाखविल्यास वाहक त्यास नकार देतात. आधार नसल्यास वय ओळखीचा पुरावा असलेले इतर कार्ड चालते, म्हणून वाहक आणि प्रवासी आजोबांचे खटले उडतात. तर महाव्यवस्थापकाचे आदेश काय आहेत ते बघू.
राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या महाव्यवस्थापकांनी सवलतधारी प्रवाशाच्या बाबतीत सूचना दिलेली आहेत. याबाबत 25 ऑगस्ट 2022 ते तसेच 31 जानेवारी 2023 रोजी पत्र जारी केलेले आहे. त्यानंतर आता पुन्हा एकदा 4 डिसेंबर 2024 रोजी ज्येष्ठ नागरिक सवलतीकरिता कोणकोणते ओळखपत्र ग्राह्य धरण्याबाबत सर्व विभाग नियंत्रक व आगार प्रमुखांना कळविलेली आहे. तर आधार नसल्यास कोणते कागदपत्र चालणार आहेत ते बघू. महाव्यवस्थापकाच्या आदेशानुसार ज्येष्ठ नागरिकांना रामपच्या बस प्रवास भाड्यात सवलतीसाठी आधार कार्ड, निवडणूक ओळखपत्र तसेच केंद्र किंवा राज्य शासनाचे सेवानिवृत्ती अधिकारी पत्र, कर्मचाऱ्यांना दिलेले ओळखपत्र ज्यात फोटो असेल ते, तर जन्मतारीख किंवा रहिवासी पत्ता नमूद असलेले आवश्यक आहे. याशिवाय पासपोर्ट, वाहन चालविण्याचा परवाना म्हणजेच ड्रायव्हिंग लायसन असो किंवा पॅन कार्ड असो किंवा तहसीलदाराने दिलेले ओळखपत्र असो, हे तुम्हाला प्रमाणपत्र असले देखील तुम्हाला एसटीमध्ये चालणार आहेत. एसटीच्या स्मार्ट कार्डची सुविधाही उपयुक्त तुम्हाला आहे. यामध्ये राज्य परिवहन महामंडळाने दिलेले स्मार्ट कार्ड देखील ओळखपत्र म्हणून ग्राह्य धरण्याबाबत सूचना देण्यात आलेली आहे. तर डिजिलॉकर ही वापर करता येणार आहे. यामध्ये संगणक युगात आता डिजिलॉकरमध्ये अनेकजण त्यांच्याजवळील महत्त्वाच्या कागदपत्राची साठवणूक करतात. असे डिजिलॉकर एम आधार सवलतधारी प्रवाशांना वापरता येणार आहेत. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.